कन्या महाविद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. तळोदा येथील गुलाबबाई दुल्लभ राजकुळे कन्या विद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी असल्याने प्रतिमा पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शिक्षक नरेंद्र महाले, प्रमुख अतिथी नितीन गरुड, परिवर्तन 24 न्यूज चॅनलचे संपादक सिद्धार्थ नरभवर, कार्यकारी संपादक अर्जुन सोनवणे सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विद्यालयातील विद्यार्थिनींनी प्रीती महाजन, चित्रांगी कुकावलकर, गौरी जाधव, अक्षरा जाधव, अनन्या माळी, कोमल बुवा, रिचा पाडवी, धनश्री पाटील, हर्षदा अहिरे, सुजाता पाटील, वैशाली चौधरी, लीना पाटील, ऋषिता राणे, ऋतिका राणे, अंजली गुरखा, प्रांजल कर्णकार, प्रणाली माळी, तेजल लोहार, सेजल खैरनार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे नितीन गरुड यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यास उजाळा दिला. शाळेचे मुख्याध्यापक मिलिंद धोदरे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी तळोदा तालुका समतादूत कल्पना ठाकरे, नरेंद्र महाले, योगेश पाटील, AB Indis, DL Tadvi, VR Deore, Akash Mahajan, Dinesh Marathe, Shrimati BK Sagar, Ulhas Magare, Anil Magare, Hiralal Padvi, Dhanraj Kedar, Sudam Mali आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरळली नसून दलित श्रमिक कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली आहे असे ठासून सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यात वाटेगाव हे अगदी छोट्याशा गावी अशा महापुरुषाचा जन्म झाला. जीवनात त्यांनी कष्टकरी, गिरणी कामगार, दलित, शोषित, श्रमिक या घटकांसाठी आपले आयुष्य वेचले आणि त्यांच्या लेखणीत जी धार होती, त्यांनी काल्पनिक लेखन कधीच केलं नाही. अण्णाभाऊ साठेंनी जीवनभर लेखन केले, ते वास्तविक लेखन केलेले आहे, सत्य परिस्थिती मांडलेली आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा भारत स्वतंत्र झाला, त्याच्याच दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्ट 1947 रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येने जनसमुदाय गोळा केला आणि या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" या पद्धतीने त्याने सरकारला जागे करण्यासाठी एक स्लोगन दिला. आणि मित्र, त्यांचे मोर्चे म्हणा किंवा कथालेखन म्हणा, ते आज देखील तंतोतंत जोडतात. या भारतात सुवर्ण महोत्सव जरी असला, 75वा 76वा आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतो, परंतु मित्र, आज पण देशाची जनता अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे. तर आज देखील अण्णाभाऊ साठेंच्या लिखाणाची गरज आपल्याला लागणार आहे, भासत आहे. तरी मैत्रिणींनो, आपण दरवर्षी अशा महापुरुषांचे जयंती म्हणा किंवा पुण्यतिथी म्हणा का म्हणून साजरी करतो? तर महापुरुषांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी, त्यांच्याकडून थोडेफार काही ना काही गोष्टी घेण्यासाठी आपण या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करत असतो. अण्णाभाऊ साठेंचे लिखाण कादंबऱ्या म्हणा, कथासंग्रह म्हणा, कवनी म्हणा, बरेच लिखाण आहे. अण्णाभाऊ साठेंनी प्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवाडा रशियामध्ये जाऊन त्या काळी गायला होता. म्हणजे विचार करा मित्र, अण्णाभाऊ साठे खरे शिवशाहीर आहेत असं म्हणायला काही वावगे ठरणार नाही. अण्णाभाऊ साठेंनी जीवन जगताना कधीच सुखसोयी त्यांना लाभल्या नाहीत, कधीच त्यांनी कसला मोह केला नाही. त्यांनी अगदी सोप्या पद्धतीने व स्वाभिमानी पद्धतीने आपले जीवन जगले आहे. महाराष्ट्र शासनाचे यावर्षी बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापन केली, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे देखील जाहीर अभिनंदन करतो.
लेखणीमा हर एक अंतर्मन ठाव शे. सुवर्ण अक्षरमा लिखेला त्या इतिहास आठे शेतस. सुवर्ण अक्षरमा लिखेला त्या इतिहास आठे शेतस. प्रत्येक हृदयमा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आठे शेतस, अण्णाभाऊ साठे आठे शेतस. अशा महान विभूतीले आज कोटी कोटी वंदन शे. अशा या महान विभूतीले आज कोटी कोटी वंदन शे. त्यासना कीर्तीना सुगंध पुढे आज बी फिक चंदन शे, आज बी फिक चंदन शे. धन्यवाद. मी.